Anjali Damania, आता हे नाव ऐकल्यानंतर तुम्हाला असं वाटू शकतं की त्यांनी कोणावर तरी नवीन आरोप केलेत, गौप्यस्फोट केलेत, पुरावे सादर केलेत. पण आता दरवेळी दुसऱ्यांवर आरोप करणाऱ्या अंजली दमानिया स्वतःच आरोपांच्या कचाट्यात अडकल्यात. शिवसेना ठाकरे गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांनी त्यांच्यावर टीका केली. त्यांनी म्हणलंय की ठराविक लोकांनाच दमानिया टार्गेट करतात, भाजपच्या लोकांना ते कधीच टार्गेट करत नाहीत. एवढंच नाही तर सुषमा अंधारेंनी भविष्यवाणी केली असं आपण म्हणू शकतो, कारण त्यांनी भविष्यवाणी केली, त्यांनी ट्विट केलं आणि 48 तासाच्या आत दमानियांनी त्यांनी ज्या व्यक्तीचं नाव घेतलं होतं अर्थात अंधारेंनी त्या व्यक्तीबद्दलच ट्विट केलं. मग हे सुषमा अंधारे, रोहित पवार, अंजली दमानिया या तिघांच्या मध्ये जे Tweeter war सुरू आहे ते नेमकं काय काय घडलंय, चला या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, Cut To Cut मध्ये आपलं स्वागत. अंजली दमानिया या एक सामाजिक कार्यकर्ते आहेत. प्रामुख्याने ते राजकीय आरोप करत असतात आणि प्रतिक्रिया देत असतात, लोकांवर टीका करत असतात, आरोप करत असतात आणि पुरावेही सादर करत असतात. मुख्यत्वे राजकीय नेत्यांवरच ते आरोप करतात आणि मग त्यांच्या शिक्षेसाठी किंवा त्यावर योग्य कारवाई व्हावी याची मागणी करत असतात. धनंजय मुंडे हे कृषी मंत्री असताना त्यांनी केलेला घोटाळा असो, एकनाथ खडसे यांच्यावर केलेले आरोप असोत किंवा इतर नेत्यांवर केलेले आरोप असोत, अंजली दमानिया यासाठीच नेहमी चर्चेत राहिल्या. याच अंजली दमानिया यांनी नुकताच अगदी 3-4 दिवसांपूर्वीची गोष्ट, म्हणजे इथूनच हा सगळा वाद सुरू झाला, तर अंजली दमानिया यांनी रोहित पवार यांच्यावर आरोप केला. आता बघा, नुकताच नगरमध्ये कार्यक्रम पार पडला आणि यावेळी गावकऱ्यांसमोर रोहित पवार आक्रमक झाले होते. गोट्या खेळायला येता का असा सवाल विचारत मोठ्या आवाजात त्यांनी अधिकाऱ्यालाच सगळ्या गावकऱ्यांसमोर झापलं होतं, त्याची खरडपट्टी घेतली होती. मग हा व्हिडिओ माध्यमांमध्ये चर्चेत आला, सत्ताधारी पक्षही टीका करू लागला. अजित पवारांनी यावर बोलताना, आपण यशवंतराव चव्हाणांच्या विचारांनी चालतो, कोणी काय बोलावं कसं बोलावं हे प्रत्येकाने ठरवायला हवं असंही म्हणाले. आणि मग यानंतर या सगळ्या प्रकरणावर अंजली दमानिया यांनी रोहित पवार यांच्या विरोधात बोलताना एक ट्विट केलं. त्यांनी त्या ट्विटमध्ये लिहिले, जसे काका तसाच पुतण्या, रोहित पवारांची ही काय भाषा, अधिकाऱ्यांना कडक शब्दात जाब विचारला पाहिजे यातही काही शंका नाही, पण ही भाषा, असा सवाल करत अंजली दमानिया यांनी रोहित पवारांच्या viral व्हिडिओवरून अजित पवारांनाही लक्ष केलं होतं. बरं, आता यावर खरं तर रोहित पवारांनी उत्तर देणं अपेक्षित असताना सुषमा अंधारेंनी काही प्रश्न उपस्थित केले आणि मग भविष्यवाणी केली आणि ती खरी ठरली असं म्हणायला हरकत नाही. सांगते काय झालं, परत सविस्तर सांगते. आता यानंतर दमानिया यांनी जे ट्विट केलं त्याच्यावरच सुषमा अंधारे म्हणाल्या, अंजली दमानिया यांचं व्यक्तिमत्व मला नेहमीच गूढ वाटतं. चंद्रशेखर बावनकुळे आणि मेघा इंजिनिअरिंग कंपनी यांच्यातील संबंधावर जोरदार चर्चा सुरू आहे, पण दमानिया यांनी बावनकुळे यांचं नावही घेतलं नाही. मात्र जयंत पाटील यांच्याबाबत वापरल्या गेलेल्या आक्षेपार्ह भाषेवर त्या चकार शब्द बोलला नाहीत. भाजपच्या नेत्यांची शिवराळ भाषा किंवा मंत्र्यांचे भ्रष्टाचार त्यांना दिसत नाहीत, पण पवार किंवा ठाकरे आडनाव समोर येताच त्यांना लढण्याची उर्मी येते, हे खरंच गूढ आहे, अशी टीका सुषमा अंधारे यांनी दमानियांवर केली. आता शांत बसतील त्या दमानिया कसल्या, त्यांनी लगेचच ट्विटरवरच उत्तर दिलं बरं का. म्हणजे हे सगळं ट्विटरवर सुरू आहे, ना कोणतंही प्रसारमाध्यम किंवा ना कोणताही दुसरा सोशल मीडिया. त्या म्हणाल्या, माननीय सुषमाताई, हे ट्विट वाचून गंमत वाटली. प्रत्येक विषय माहीत असायला मी काही राजकीय पक्षात नाही, पण जो गंभीर विषय माझ्यापर्यंत येतो तो मी कधीच सोडत नाही. सिलेक्टिव्ह लढे करायला आम्ही कुठच्याच गटात नाही, म्हणजे आपण कोणत्याही गटात नाही आहे असं दमानिया यांनी ट्विटद्वारे सांगितलं. मग रोहित पवारांनीही लगेच आपलं अस्त्र उचललं आणि त्यांनीही ट्विट करत 3 सवाल उपस्थित केले. आपल्या भूमिका प्रामाणिक असतात याबद्दल कुठलीही शंका नाही, परंतु आपल्या भूमिका सिलेक्टिव्ह असतात याबद्दल मात्र प्रचंड चर्चा आहेत. सवाल क्रमांक 1, मुख्यमंत्र्यांच्या बेडरूममधील गादी आणि सोफ्यासाठी 20 लाख रुपये खर्च केले जातात, हे योग्य आहे का? मुख्यमंत्र्यांनी शेकडो कोटी रुपये देऊन जाहिरातबाजी करणं योग्य आहे का? सवाल क्रमांक 2, मेघा इंजिनिअरिंगच्या बाबतीत तहसीलदार आणि जिल्हाधिकारी यांनी 95 कोटीचा दंड ठोठावला, परंतु महसूल मंत्र्यांनी मात्र केवळ 17 लाख रुपये दंड भरण्यास सांगितलं, हे योग्य आहे का? हॅशटॅग सिडकोची 5000 कोटी रुपयांची जमीन मंत्री संजय शिरसाट यांनी खासगी व्यक्तीच्या घशात घातली, याबाबत मुख्यमंत्र्यांकडे 12,000 पानांचे पुरावे देऊनही मुख्यमंत्री या प्रकरणी भूमिका घेत नाहीत, हे योग्य आहे का? या विषयांवर आपण भूमिका मांडून आपल्या भूमिकांबाबत शंका घेणाऱ्यांचे गैरसमज दूर करावेत, अन्यथा हे शंका घेणारे आपणास अण्णा हजारे यांच्या पंक्तीत बसवतील. आपणास शुभेच्छा. आता अण्णा हजारेंचं नाव घेत टोला लगवलाय त्याबद्दल आपण नको बोलूयात, पण आता बोलूयात सुषमा अंधारे यांच्या भविष्यवाणीबाबत. आता याबद्दलच दोघांना अर्थात रोहित पवारांना आणि अंधारेंना प्रत्युत्तर देताना दमानिया म्हणाल्या की सध्या मी एका मोठ्या प्रकरणावर काम करते, तुम्हाला मी नंतर उत्तर देईन. आणि आश्चर्य बघा, यानंतर अंधारेंनी त्यांच्या ट्विटमधून जे सांगितलं ते खरं ठरलं. सुषमा अंधारेंनी याला परत उत्तर देताना एक ट्विट केलं आणि त्यात सुषमा अंधारे म्हणाल्यात, तुमचं पुढचं टार्गेट गडकरी असतील तर आम्हाला फार नवल वाटणार नाही, कारण गडकरी हे तसे मोदी आणि फडणवीस दोघांनाही नकोच आहेत. आणि आश्चर्य बघा, 48 तास पूर्ण व्हायच्या आत दमानिया यांनी हे ट्विट टाकलं. हे ट्विट बघा, उद्या दुपारपासून मी nitin gadkari यांच्या विरुद्ध पोल खोल करायला सुरुवात करणार आहे, असं ट्विट टाकलं आणि त्यांनी गडकरींच्या मुलांवर गडकरींवरही आरोप करत ते ट्विट समोर आणलं. आता त्या ट्विटमध्ये काय होतं सांगते. ट्विटमधील थोडासा संदर्भच मी तुम्हाला सांगते.
नितीन गडकरी म्हणतात त्यांच्या मेंदूचं मूल्य दर महिन्याला 200 कोटींपेक्षा जास्त आहे. खरं तर त्यांनी स्वतःला खूप कमी लेखले, कारण गडकरींचे पुत्र दररोज 144 कोटी रुपयांनी श्रीमंत होतात असं म्हणत अनेक आरोप गडकरींच्या मुलांविरोधात आणि गडकरींच्या विरोधात अंजली दमानिया यांनी केला आणि तसं ट्विट केलं. मग आपण असं म्हणायचं का की सुषमा अंधारेंची भविष्यवाणी खरी ठरली की सुषमा अंधारे यांनी केलेला आरोप खरा ठरला? म्हणजे आता बघा, हा अनेकदा तुम्ही जर पाहिलं असेल तर नितीन गडकरी हे स्वतः आपल्या सरकारच्या विरोधात विधानं करताना दिसून येतात. ही विधानं प्रखर असतात, खरी असतात, मात्र ती पक्षाच्या विरोधात असतात हे विसरून चालणार नाही. भारतीय जनता पक्षामध्ये एक गट असाही आहे की ज्यांना गडकरी पक्षात नको आहेत, मात्र गडकरींशिवाय भाजपला पर्याय नाही हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. नुकताच भाजप अध्यक्षपदाची निवड सध्या लांबली आहे आणि यावरच गडकरींनी बोलताना विधान केलंय जे चर्चेत आहे. त्यामुळे पक्षांतर्गत यामध्ये संघर्ष सुरू आहे हे अध्यक्षपदाच्या संदर्भात प्रकर्षानं दिसून येते. मग याच पार्श्वभूमीवर सुषमा अंधारे किंवा रोहित पवारांनी केलेले आरोप काही प्रमाणात खरे आहेत का असा प्रश्न निर्माण होतोच. कारण खूप क्वचित अशी उदाहरणं सापडतात ज्यामध्ये अंजली दमानिया यांनी भाजपच्या एखाद्या नेत्याच्या विरोधात थेट आरोप केलाय. मात्र गडकरींच्या संदर्भात अंजली दमानिया यांनी ठामपणे विरोधी भूमिका घेतली आहे. मग सुषमा अंधारे यांचा हा आरोप किंवा त्यांनी केलेली भविष्यवाणी खरी ठरते का, जसं मी उल्लेख केला त्याप्रमाणे असा सवाल उपस्थित होतोच. मात्र या सगळ्यावर म्हणजे रोहित पवार, अंजली दमानिया, सुषमा अंधारे यांचे जे Tweeter war सुरू आहे त्याबद्दल आणि अंधारेंनी रोहित पवारांनी केलेल्या आरोपाबद्दल यावर अंजली दमानिया यांनी दिलेल्या उत्तरांवर या सगळ्यावर एक नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.